नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात ACT 20 news. आता पाहूया काही महत्त्वाच्या घडामोडी. विद्यापीठ हे खरं तर चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी असतात, जेणेकरून देशाचं भविष्य असलेल्या विद्यार्थ्यांकडून काहीतरी चांगली कामगिरी होईल. पण नेमकं हेच आपल्या इथल्या आणि महामानवाचं नाव असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील अधिकारी आणि कर्मचारी विसरलेत की काय असा प्रश्न पडतो. विद्यापीठात नोकरीला आहोत हे विसरून हे अधिकारी संस्थानिक असल्यासारखे वागून विद्यार्थ्यांसाठी मात्र काहीही करताना दिसत नाहीत. विद्यापीठाच्या हॉस्टेलची दशा आणि दिशा आपण याआधी पाहिलेली आहेच, पण येथील कर्मचारी विद्यार्थ्यांना प्रवेश देतानाही किती निष्काळजीपणा दाखवतात हे आज दिसून आलं. महत्त्वाचं म्हणजे आमच्या प्रतिनिधींनी या प्रकरणी संबंधित अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सतीश दांडगे यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी अरेरावी करीत पत्रकारांशी उद्धटपणे बोलून सुरक्षा रक्षकांकरवी मारहाण करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांच्या संबंधाने असलेल्या अडचणी प्रशासनाच्या समोर आणण्याचा आमच्या प्रतिनिधींनी प्रयत्न केला, मात्र या मगरूर अधिकाऱ्याने काहीही ऐकून न घेता विद्यापीठ जणू काही यांच्या बापाचे असल्यासारखे करीत विशेष म्हणजे विद्यार्थ्यांची बाजू ऐकून न घेता पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली. त्याचबरोबर विद्यापीठाचे कुलसचिव हे तर सध्या कुणाला जुमानत नाहीत, ते विद्यापीठाचे नोकर आणि विद्यार्थ्यांचे सेवक असल्याचे विसरून गेलेत. विद्यार्थी संघटनांना जुमानत नाहीत, कंत्राटी कामगारांचं ऐकून घेत नाहीत. मगरुरी आणि अरेरावी करणे यातच ते शिस्त लावणे समजत असावेत.
तुमचा
फॉर्म भरावा लागतो पहिला, ते सांगू ना.
फॉर्म माझ्या मित्राकडे सर, फॉर्म भरून ठेवलेला आहे.
अरे मग दिला आणून द्या ना आमच्याकडे मग.
इथं आणून द्या मला.
जमा करायचं आहे ना इकडं.
इथं जमा करायचं आहे का?
हा, म्हणून तर कसं मग कसं पैसे मिळेल तुला? फॉर्म घेऊन ये, तू विनाकारण वेळ घालवतो तुझा आमचा बी.
ते तुम्ही म्हणले होते ना दिवशी दीपक काळे सर.
फॉर्म घेऊन ये पटकन तो.
बरं, हां.
फॉर्मच नाही ना करत तुझे आमच्याकडं.
त्याने भरला पण इकडे जमा नाही केला.
जमा नाही केलं सर.
मग लिस्टमध्ये नाव कसं येईल मग? मग विनाकारण तू आम्हाला कसं काय लिस्टमध्ये नाव येत नाही.
आणि जमा न केल्यामुळे मग यांच्याकडे क्लॅरिटी नाही आली ना.
असं सांगितलंच नाही अमोल सरांनी मला काही, काही इथं जमा करावं लागतं म्हणून.
जमा
आता मी तुला ते सांगू तेव्हापासून
त्यांनी सांगितलं असतं तर मग आलं असतं नाही नाव.
यांच्याकडे जमाच नाही झाला तर नंबर कसा लागला?
फर्स्ट इयरचं काय सर?
कोणता विषय?
ते दीनदयाळ उपाध्याय.
आता आले ते 4 नंबरला आहे, 4 नंबर हॉस्टेल तिकडे
कोपऱ्यात गुंडे का?
पण ते इथून हे
कोपऱ्यात म्हणते.
रुरल डेव्हलपमेंट
झालं तरच होईल ना सर.
हां,
तिकडे तर कोण सांगून देणार आहे?
तिकडे लिस्ट आली लागून बाकी ती आणखीन दीनदयाळची
ते जेवण येते सर.
प्रोफेशनल कोर्सचं हॉस्टेल तिकडे.
प्रोफेशनल तिकडे लिस्ट लांबल्या तारखा त्याच्या.
काल परवा दिवशी फॉर्म दिला आहे तुमच्याकडे.
संप परवाच फॉर्म दिला का? मग एक महिन्याचे फॉर्मची आणखी लिस्ट याची एक महिना झाला.
नाही नाही सर, पहिल्यांदा ऑफलाईन दिला, पुन्हा ऑनलाईन दिला, पुन्हा ऑफलाईन दिला.
हो हो, वेळ लागेल त्याला, एक तारखेनंतर लागेल तुमचा. आता परवा फॉर्म दिला समजा.
सर, आता काही विद्यार्थी आले होते, पालक आले होते, त्यांच्या काय अडचणी होत्या. थोड्या वेळ आधी आम्हाला फोन आले होते का सर म्हणताय 2-4 दिवसांनी या, 2-4 दिवसांनी या. का बरं ॲडमिशनसाठी?
ॲडमिशन आता जे पैसे नंबरमध्ये त्याला फॉर्म तर मिळेल ना.
हो. नाही नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं. त्यांचा नंबर लागलेला आहे, ते आले होते ना तुमच्याकडे थोड्या वेळ आधी.
हां, कोणा सांगितलं आपण कोणाला लिस्टमध्ये नाव आहे लिस्टमध्ये नाही कोण आहे आता लिस्टमध्ये नाव आला?
तुम्ही त्यांना फोन आला मला, लिस्टमध्ये नाव आहे वगैरे काय?
हा एक विद्यार्थी आहे फक्त इथं मोरे.
हो का? आणि हा एक होता त्याचाही 7 दिवसापासून चालू होतं वाटतं.
देऊ राहिलो आपण त्याला.
माझं एक आहे ना.
त्याचा फॉर्मच आपण उशीर आला ना त्याचा.
यांचं काय विषय?
ऑफलाईन फॉर्म होता त्याचा.
सर, मी काय केलं होतं यांना 7 तारीखला म्हणजे ऑनलाईन केलं. इथं विचारलं तर इथं मला काय म्हणते, ऑनलाईन केलं आहे ना तर ऑफलाईनची काही गरज नाही. तिथे ती सर भेटले होते. मी त्यांना मग त्या दिवशी मी रिटर्न गेलो. पण त्याच्यानंतर मी 12 तारखेला आलो. 12 तारखेला आलो तर सर काय म्हटले मला, सर भेटले स्वतः. सरांनी मला काय म्हटलं, ऑफलाईन फॉर्म द्यावा लागतो. ऑफलाईन फॉर्म आणला, यांना यांच्याकडे दिला जमा करून. तो फॉर्म दिला. त्याच्यानंतर मला सर काय म्हटले, तू म्हणे आता नंतर ये म्हणे.
काय अडचण सर याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
तर तेव्हापासून मी 7 वेळेस आलो.
यांचं काय सांगा ना मग.
सांगतो मी त्यांना काय सांगायचं. सांगितलं सांगतो आम्हाला बोलते तुम्हाला नाही
म्हणजे मी तुम्हाला तेच विचारतो, विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, विद्यार्थी गावून येत आहे.
आम्हाला ज्याचं लिस्टमध्ये नाव आहे तर लिस्टमध्ये नावच नाही आणखीन.
आता यांचं
सर, फर्स्ट लिस्टमध्ये नाव आलेले फक्त ऑफलाईन फॉर्मसाठी आले.
आता काय बोलताय ते? तुम्ही बोलताय सर.
त्यांचं कुठे नाव आहे लिस्टमध्ये?
सर, तुम्ही त्या दिवशी दाखवलं मला
लिस्टमध्ये नाव नाही तुमचं, लक्षात नाही आलं तुम्ही.
ऑफलाईन फॉर्मसाठी चुकलेलं माझं नाव.
अहो ना, पण त्रुटी बाकी होती ना.
मग ती ऑफलाईन फॉर्म मी दिला ना,
बरं ठीक आहे, हरकत नाही. त्रुटी किती दिवसामध्ये क्लिअर होणार आहे?
ठीक आहे, 3-4 दिवसामध्ये क्लिअर होईल दादा.
मी दिला होता 12/7ला.
7 एक महिना झाला,
हां,
7 महिन्यात
एक महिना झाला.
एक महिन्यापासून मला 7 वेळेस सातवी चक्कर आहे. मला 7,000 पेट्रोलला गेले.
किती चक्रा मारताय विद्यार्थी?
सर बसले, सर बसले, सर बसले.
विद्यार्थ्यांचं किती नुकसान होते सर? आहेत का सर?
फर्स्ट इयरला आमची जवळजवळ पाचवी चक्कर आहे.
फर्स्ट इयरला
आम्ही जवळजवळ 29 28 जुलैला फॉर्म भरलेला आहे. ॲडमिशन आणि ते संघच भरलं होतं.
आता पाच वेळेस तुम्ही इथं आला, तुम्हाला काय उत्तर दिले जाते प्रशासनाकडून?
काय हे आज लागन उद्या देऊ, परवा दिवशी देऊ, म्हणजे असंच सांगायला ना.
हे कोर्टावानी तारीखावर तारीख देत आहेत.
फक्त चक्रावर चक्रा मारायला लावताय,
हां,
हां, कोर्ट जशी त्या चक्कर तारीख देत.
यांना काहीच गरज नाही विद्यार्थ्यांची.
परत फोन लावला तर फोन बी उचली ना.
बघा इकडं बघा, आपण बघू शकता.
आता किती हे पैसे खर्चून यायचं, आम्ही बीड जिल्ह्यातून यायचं, माजलगाव आमचं कवर यायचं हे काय
बरोबर आहे, बीड जिल्ह्यातून आलेले विद्यार्थी आहेत, त्यांना इथं फक्त मानसिक त्रास होतोय, येणं आणि जाणं बस, याच्या व्यतिरिक्त काय नाही.
माझी सातवी चक्कर आहे
क्लास बी बुडायले, सगळंच व्हायले.
या सरांची 7वी चक्कर आहे. कोणत्या याला आपण बायोकेमिस्ट्रीला आहे ते.
बायोकेमिस्ट्री डिपार्टमेंटला,
काय नाव आपलं?
राठोड अरविंद राजे.
बघू शकता आपण या
मी हिंगोली जिल्ह्याचा आहे. माझी हिंगोली जिल्ह्याहून सातवी चक्कर आहे. मला 7 वेळेस बोलवत आहेत की तुम्हाला उद्या रूम देतोय आणि परत रूम परत म्हणते तुम्ही या तारखेला आहे.
वो आपका तो चैनल
अशा 7 वेळेस झाली, आज सातवी चक्कर आहे. आणि आज पण म्हणते तुम्ही आता पुढच्या 1 तारखेपर्यंत या.
परत 1 तारखेला यामध्ये.
हां,
आणि तुम्ही तुमच्या डीनला बोललेत का? दांडगे सरांशी तुमचं काही बोलणं झालं का?
नाही नाही, त्यांना सांगावं लागेल दांडगे सरांना.
मग तुमचं कोणाशी बोलणं झालं आहे?
या सरांशीच बोलणं झालं. सर म्हणते आम्ही देऊन टाकतो म्हणते, असा शब्द देतात की तुम्हाला रूम भेटून जाईल.
ये इसका चालू है।
ठीक.
वो सब।